जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथील आज मंगळवार रोजी शेतकऱ्यांना पीक विमा मिळावे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे मिळाले पाहिजे, नाफेड खरेदी केंद्र सुरू करावे, नाफेडमध्ये जाचक अटी रद्द करावे, ओला दुष्काळचे अनुदान त्वरित द्यावे अशा विविध मागण्यांसाठी घनसावंगीमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
भाव दिला गेला पाहिजे. केंद्र शासनाने दोन हजार चोवीस पंचवीस या करिता एफ आर पी दर निश्चित केला असून आज दीड महिना झाला गाळप हंगाम सुरू आहे, परंतु घनसावंगी तालुक्यामध्ये तीन कारखाने आहेत. त्या तिन्ही कारखान्याने आतापर्यंत शेतकऱ्यांना एक रुपया देखील बिलाचा दिला नाही. मला वाटतं काल एका प्रायव्हेट समृद्धी शुगर फॅक्टरीने, ज्याने की मागच्या वर्षी तेवीस सत्तावीसशे रुपये पहिला भाव दिला होता, परंतु आज रोजी त्याच कारखान्याने मात्र पंचवीसशे रुपयाची बोवण करून शेतकऱ्याला काळीमा फासण्याची गोष्ट केलेली. त्यामुळे दुसरी एक गोष्ट आहे की सहकारी तत्वातले जे काय कारखाने आहेत, या कारखानदारांनी देखील आतापर्यंत शेतकऱ्याला एक रुपया देखील दीड दीड महिन्यापासून ऊस घेऊन गेले, परंतु शेतकऱ्यांना बिले दिलेले नाहीत. म्हणून आमची पहिली मागणी आहे की चौतीसशे रुपये केंद्र शासनाने जे काही एफ आर पी दर निश्चित केलेला आहे त्या दराप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला प्रति टनामागे आणि एक रक्कमी पैसा मिळाला पाहिजे. तीन तीन टप्प्यात पैसे नको आम्हाला, तर एक रक्कमी आम्हाला पूर्ण चौतीसशे चौतीस रुपये प्रति टनाचे मिळाले पाहिजेत. दुसरी एक आमची मागणी आहे की काय व्हायला लागले की या ठिकाणचे जे कारखानदार आहेत, काही कारखानदारांना शेतकऱ्याला एवढं अडवणूकपणे म्हणजे अडवणूक चालवलेली आहे. आता समृद्धी शुगर फॅक्टरी जी आहे त्यांनी काय केलं की कार्यक्षेत्राच्या बाहेरचा ऊस जवळपास पन्नास टक्के ऊस जो आहे कार्यक्षेत्राच्या बाहेरचा ऊस घेतात. मग या ठिकाणी तुमचा कारखाना नेमका कशासाठी आमच्या तालुक्यासाठी तुम्ही आणलेला आहे? तुम्हाला जर तालुक्यातील शेतकऱ्याचा ऊस नेणं होत नसेल तर आमच्या तालुक्यात तुमचा कारखाना देखील नको. आमची त्यामुळे मागणी आहे की कार्यक्षेत्राच्या बाहेर जे का ऊस तुम्ही घेतात त्याच्यावरती पहिली बंदी आणावी.
गाव माझा न्यूज करिता नजीर कुरेशी, घनसावंगी, जालना.